इंद्रायणीचं पसायदान, 31 मे. एक दो तंबाखू फेक दो. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक छाया राजू खाजेकर. व्यसनाचं अत्यंत चुकीचं उदात्तीकरण करण्यात व्यसनी लोक नको तितके पटाईत असतात. एका रात्री म्हणे एका दारुड्याच्या स्वतःच्या घरात जाण्यासाठी घराचं दार ठोठावू लागला, पण घरातल्या कुणीही दार उघडलं नाही. तो बाहेरच झोपला. थोड्या वेळानं प्रचंड भूकंप आला. गावातली सगळी घरं कोसळली, घरातले सगळे मेले. बाहेर झोपलेला हा दारुड्या तेवढा जगला. हा माणूस दारुड्या नसता तर त्याच्यासाठी घराचं दार उघडलं गेलं असतं. हा घरात झोपला असता तर इतर निर्व्यसनी माणसासारखाच हाही मेला असता. हा किस्सा सांगून दारुडे दारू पिणं किती चांगलं आहे याचं समर्थन करतात. अर्थात हे समर्थन व त्यातून काढलेला तात्पर्य साफ चुकीचा असतो. आणखी एक असंच चुकीचं समर्थन, सिगारेट ओढणाऱ्याच्या घरी म्हणे कधी चोरी होत नाही. कारण काय तर म्हणे रात्रभर सारखा खोकत असतो, त्यामुळे त्याला झोप येत नाही, तो जागा असतो, त्यामुळे त्याच्या घरात चोर शिरला तरी तो पळून जातो. सिगारेट ओढणारा कधीच म्हातारा होत नाही, कारण काय तर म्हणे म्हातारा होण्याआधीच तो मरतो. व्यसनी लोक असे किस्से इतरांना सांगत असतात, त्यातून नको ते तात्पर्य काढत असतात आणि व्यसनांचा सुप्त प्रचार आणि प्रसार करत असतात. अशा व्यक्तींना व्यसनांची प्रसार माध्यमच म्हटली पाहिजे. व्यसनी लोकांचे खोटे किस्से जिथे ऐकले तिथे सोडून द्यायचे असतात. व्यसनामुळे एखादी व्यक्ती एखाद्या अपघातातून वाचली म्हणजे व्यसन जीवनदायी असतात असा शोध कुणीही लावायचा नसतो, तसा बोधही कुणी घ्यायचा नसतो. व्यसन हे वाईटच असतं, वाईट गोष्ट ही वाईटच असते, कोणत्याही दृष्टिकोनातून ती कधीही चांगली नसतेच. तंबाखू खाणाऱ्यांची एक विचित्र धारणा असते. आपल्याला निसर्गानं जो डाव्या हाताचा पंजा दिला आहे तो तंबाखू ठेवण्यासाठी, उजव्या हाताच्या अंगठाला जे नखं दिले आहे तो कुपीतला चुना काढण्यासाठी, कुपी नसेल तर कुठल्याही भिंतीला लागलेला चुना खरडून काढण्यासाठी, उजव्या हाताची तर्जनी निसर्गानं दिली ती केवळ तंबाखू मळण्यासाठी, आणि गालाच्या आतला भाग निसर्गाने दिला तो केवळ तंबाखूचा तोबारा किंवा तंबाखू पान भरण्यासाठी. त्यामुळे म्हणे गाल फुगीर दिसून त्यांच्या सौष्ठवात भर पडते. खरं तर त्यामुळे गालाची सिमेट्री बिघडते. पण आपल्या शरीर अवयवांचा असा व्यसनासाठी वापर करताना व्यसनी माणसं आपल्या अनुवंशाची क्रूर चेष्टा करतात. आणखी एक चुकीची धारणा अशी की तंबाखू खाल्ल्यावर म्हणे ओघून ओघळणाऱ्या पिंकेमुळे चेहऱ्याची छबी उठून दिसते. ओघळ बाबीला छबी म्हणणाऱ्यांच्या बुद्धीची केव करावीशी वाटते. तंबाखू खाणाऱ्यांची अशी एक धारणा असते की एसटीचे कोपरे, ऑफिसचे कोपरे, घराचे कोपरे तंबाखू खाऊन पचापचा थुंकण्यासाठी असतात.
तंबाखू म्हणे मैत्रीचं साधन, तर कुठे हात पसरा, कुणी नाही म्हणणार नाही. तंबाखू खाताना ओढताना जातीभेद नष्ट होतात. व्यसनाचं इतकं चुकीचं समर्थन करणं हेही एक व्यसनच. एक मात्र खरं, तंबाखू खाण्यानं ओढण्यानं कॅन्सरशी मैत्री मात्र होते. झालेला कॅन्सर कुठलीही जात पात, गरिबी श्रीमंती न मानता माणसाला कॅन्सल करून टाकतो. आज जागतिक तंबाखू विरोधी दिनाच्या निमित्ताने एक दो तंबाखू फेक दो असा निश्चय करत तंबाखूच्या व्यसनाला माणसापासून दूर फेकून दिलं पाहिजे.